रजा है, कोई हमारी आरज़ू है और न कोई जुस्तजू है. कळालं का हे? देवा, आम्ही आनंदी आहोत. तू जसं ठेवशील त्याच्यात आम्ही आम्ही तू ज्या परिस्थितीमध्ये आम्हाला ठेवशील त्याच्यात आम्ही कसे येतात?
आनंदी आनंदी.
आनंदी आहेत. आमची काहीच इच्छा नाही आणि कशाची मागणीच नाही. आमची काही इच्छाही नाही आणि कशाची मागणी नाही.
मागणी.
हम उसी में राजी है जिसमें तेरी रजा है. हम उसी में राजी है जिसमें तेरी रजा है. कोई हमारी आरज़ू है और न कोई जुस्तजू है. हाँ, इसको बोलते भक्त. इसको बोलते इसको बोलते भक्त. भक्त कोणाला म्हणते? ज्यांना फक्त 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 देव आवडतो. आज किती बार किती बार म्हणून फक्त फक्त गगन झालं आलं तुमच्या लक्षात? ज्यांना फक्त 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 देवच आवडतो त्यांना म्हणायचं आणि तुम्ही म्हणता आम्हाला काय म्हणता तुम्ही?
भक्त.
तुम्हाला फक्त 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 <laughs> मग तुम्ही आम्ही एकच नाव होते. आपण कशाचे भक्त? अरे भक्त ते नावडे जन धन माता
आवडे जनधन माता
येतो त्यांचा
त्यांचा झाला नारायण. विषय तो त्यांचा झाला नारायण. विषय तो त्यांचा झाला नारायण. विषय तो त्यांचा झाला नारायण. आवडे जनधन माता पिता. आवडे जनधन माता पिता. आवडे जनधन माता पिता.
देव सोडून दुसरं काहीच आवडत नाही. आणि त्या गोकुळातल्या गवळणी अशा भक्त होते महाराज, त्यांना कृष्ण सोडून दुसरं काहीच आवडलं नाही. एक विषय तो सकळांचा हा
एक विषय तो सकळाचा.
त्यांच्या आवडीने आवडीने
आवडीने आवडीने
अंतर्बहिरंगे
त्यांची
कीर्ती गाईली पुराणांतरी हो.
त्यांची कीर्ती गाईली पुराणांतरी.
कीर्ती गाईली पुराणांतरी हो.
त्यांची कीर्ती गाईली पुराणांतरी.
एक विषय तो सकळांचा
एक विषय तो सकळाचा हरी. एक विषय तो सकळाचा हरी. एक विषय तो सकळाचा
त्या गोकुळातल्या गवळणी अनेक समाजाचे, अनेक जाती असतील, धर्माचे असतील, पण त्या सर्वांचा विषय एक होता, कृष्ण हरी. एक विषय तो सकळांचा हरी. हा. आणि म्हणून महाराज सांगतात, त्या गवळणी सांगतात, आता आम्हाला कृष्ण सोडून दुसरं काहीच आवडत नाही, कृष्ण सोडून दुसरं काही आवडत नाही. भार वित्त विसरले हो, किंवा हरिणी कामा घातला चिरा वित्तवरा मुकविले. ते आमच्याजवळ नाही ठेवलं, त्याला मोकलोच आम्ही आता, पैशालाही मोकलो आणि पतीलाही मोकलो. अजून काय काय केलं तुझ्या त्या हरिणे जादू काय केली दुसऱ्या चरणात?
हरण जीवे केले साटे, हरण जीवे केले साटे, हरण जीवे.